नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK mission गव्हर्नमेंटमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी मराठी व्याकरण या विषयावरील अतिशय महत्त्वाचे 10 प्रश्न घेऊन आलेलो आहे. तर जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वेळ न वाया घालवता आपण प्रश्नाकडे चलू. तर पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला पुरावा कोठे आढळतो? 3 सेकंदाचा वेळ बरोबर पर्याय निवडण्यासाठी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आक्षी या ठिकाणी मराठी भाषेतील पहिला पुरावा आढळतो. आक्षी हे ठिकाण रायगडमध्ये अलीगडजवळ स्थित आहे. या ठिकाणी मराठी भाषेतील पहिला पुरावा आढळतो. 9 ओळींचा हा पुरावा आहे. त्याच्यावर सूर्य आणि चंद्र कोरलेला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर 3 सेकंदाचा वेळ, बरोबर पर्याय बघा. तर बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, कारण ओडिया या भाषा अभिजात आहे, तामिळ पण आहे आणि संस्कृत पण आहे. या 3 भाषा अभिजात भाषा आहेत. फक्त हिंदी ही भाषा अभिजात भाषा नाही. पुढील प्रश्न, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला डॅश असे म्हणतात. 3 सेकंदाचा वेळ. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही, कारण भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, भाषा कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? 3 सेकंदाचा वेळ. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5. भाषा कौशल्याचे साधारणपणे 5 पायऱ्या आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, भाषेचा किती क्षेत्रात वापर होत असतो? 3 सेकंदाचा वेळ. तर भाषेचा 2 प्रकार क्षेत्रामध्ये वापर होत असतो. प्रश्न क्रमांक 6, बोली भाषेला स्वतंत्र लिपी नसते व मोठ्या समूहाला व्यवहार प्रमाण भाषेत चालतो. मोठ्या समूहाचा व्यवहार प्रमाण भाषेत चालतो, हे विधान डॅश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 3 सेकंदाचा वेळ. तर पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे.
संपूर्ण विधान बरोबर आहे, कारण बोली भाषेला स्वतंत्र लिपी नसते व मोठ्या समूहाचा व्यवहार प्रमाण भाषेत चालतो. हे दोन्ही वाक्य बरोबर आहेत. पुढील प्रश्न, आद्यकवी मुकुंदराज यांचा पुढीलपैकी कोणता ग्रंथ आहे? 3 सेकंदाचा वेळ. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विवेक सिंधू. विवेक सिंधू हा मुकुंदराज यांचा आद्य ग्रंथ आहे. पुढील प्रश्न, विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? 3 सेकंदाचा वेळ. पर्याय क्रमांक 2, कुसुमाग्रज हे विवा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, कोणता दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? 3 सेकंदाचा वेळ संपलेला आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न, भाषेची घडण समजून घेताना प्रथम लक्षात येते की भाषा ही डॅशने बनते. बरोबर उत्तर आहे. 3 सेकंदाचा वेळ घ्या. बरोबर उत्तर आहे वाक्यांनी. आणि वाक्य हे शब्दापासून बनतात. वाक्य हे शब्दांनी तयार होतात आणि शब्द हे अक्षरांनी तयार होतात. तर अक्षर हे व्यंजन आणि स्वर यापासून तयार होतात. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.